RSS वाले येतील, हिंदू महासभावाले येतील की आपणचा धर्म तर एकच आहे. त्यांना म्हणायचं, होय, आपला धर्म एकच आहे. तुम्ही ह्या देवाला मानता, मी त्या देवाला मानतो. तुम्ही या संताला मानता, मी या संताला मानतो. तेव्हा आपण धर्मावर मतदान केलं पाहिजे. त्यांना आपण सांगितलं पाहिजे हात जोडून, या इलेक्शनमध्ये नाही, पुढच्या इलेक्शन, या इलेक्शनमध्ये नाही, पुढच्या इलेक्शनमध्ये तुम्ही भूमिका घेतली नाही माझ्या बाजूने, OBCच्या बाजूने तुम्ही भूमिका घेतली नाही, म्हणून आता माझं आरक्षण मलाच वाचवायचं, माझं आरक्षण मलाच वाचवायचं आहे. आणि माझं आरक्षण मलाच वाचवायचं असेल तर पहिल्यांदा तुला मला रिजेक्ट करावं लागेल या इलेक्शन. ही ताकद आपण सगळेजण ठेवणार नाही का? एक चूक झाली तर समजा इथे आरक्षण संपलं. मी मगाशी म्हटलं की